नमस्कार, माझ्या या चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. खूप सुरेख अशी डिझाईन आहे शॉर्ट मंगळसूत्राची आणि बनवायलाही तेवढीच सोपी आहे. तर चला मग स्टार्ट करूया. इथे मी नायलन धागा घेतलेला आहे पांढरा, 1/2 या साईजचा घ्यायचा आहे आपल्याला आणि मंगळसूत्राच्या लांबीनुसार तो दोनदा फोल्ड करून कट करून घ्यायचा आहे. 11 नंबरची सुई घ्यायची आहे आणि त्यात साधा मशीनचा जो धागा असतो तो ओवून एक साधी गाठ पाडायची आहे. सुई ओवून घ्यायची आहे दोऱ्यात. स्क्रू जो आहे, स्क्रूचा एक जो भाग आहे तो आपल्याला ओवून घ्यायचा आहे या पद्धतीने आणि इथे 4-5 गाठी पाडायच्या आहेत आपल्याला, जेणेकरून जो स्क्रू आहे तो व्यवस्थित लॉक होईल. या पद्धतीने गाठ पाडून घ्यायची आहे. ह्या पूर्ण हँडमेड डिझाईन्स आहेत माझ्या चॅनलवर आणि याचं जे मटेरियल आहे तुम्हाला मार्केटमध्ये इझिली अवेलेबल होतं. मी मायक्रोप्लेटेड गोल्डन बीड्स यूज करत आहे. यानंतर आपण स्क्रू लॉक करून घेतला आहे, नंतर सुई ओवून घ्यायची आहे आपल्याला. सुई ओवून घेतल्यानंतर दोन दोन धाग्यांचं सेपरेशन करून घ्यायचं आहे. आपल्याला इथे 2 सुया लागणार आहे 11 नंबरच्या, एक सुई राईट साईडला आणि एक सुई आपल्याला लेफ्ट साईडला ओवून घ्यायची आहे. तर सर्वात आधी इथे राईट साईडला एक काळा मणी आणि एक पिवळा मणी या पद्धतीने मी मणी ओवून घेतलेले आहेत. हे जे काळ्या मण्यांची जी सर आहे ती आपल्या मानेवर येते, तर त्यानुसार तुम्हाला ते मणी ओवून घ्यायचे आहेत. सेम मी दुसऱ्या साईडला पण मणी ओवून घेतलेले आहेत आणि दोन्ही सुया एकत्र करून एक गोल्डन बीड आपल्याला ओवून घ्यायचा आहे या पद्धतीने. जो गोल्डन बीड घेतलेला आहे तो मी 2 mmचा घेतलेला आहे. या पद्धतीने आपण ओवून घेतला आहे आणि यानंतर अधिक एक आपल्याला गहूमणी लागणार आहे. गहूमणी आधी ओवून घ्यायचा आणि नंतर काळा मणी ओवायचा आहे. राईट साईडला, लेफ्ट साईडला एक गहूमणी ओवून घ्यायचं आहे आणि लेफ्ट साईडची जी सुई आहे राईट साईडला जो काळा मणी आहे त्यामधून पास करून दुसऱ्या साईडला खेचून इथे या पद्धतीने आपल्याला टाईट करून क्रॉस करून घ्यायचं आहे. तर इथे या पद्धतीने अशी डिझाईन होणार आहे, 2 गहूमणी आणि एक काळा मणी अशा या पद्धतीने. तर इथे ही जी डिझाईन आहे ती बघू शकता, इथे मी 5 वेळा केली आहे, तुम्ही कमी जास्त करू शकता. तर इथे आपल्याला काय करायचं आहे, दोन्ही साईडला गहूमणी ओवून घ्यायचे आणि राईट साईडला गहूमणी ओवल्यानंतर एक काळा मणी ओवून घ्यायचा आणि लेफ्ट साईडची सुई त्यातून ओवून पास करून क्रॉस करून टाईट करायचे. तर अशा पद्धतीने ही डिझाईन रेडी होईल आपली. आणि आता दोन्ही सुया एक करून एक मध्ये मोठा मुहूर्तमणी जो असतो तो आपल्याला ओवून घ्यायचा आहे. हा पण मायक्रोप्लेटेड गोल्डन बीड आहे, बघू शकता. इथे हा जो मुहूर्तमणी किंवा जो मोठा मणी जो ओवून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, राईट साईडला एक काळा मणी ओवून घ्यायचा आहे आणि लेफ्ट साईडची जी सुई आहे त्यातून ती पास करून दुसऱ्या साईडला खेचून इथे हा जो काळा मणी आहे तो आपल्याला इथे टाईट करून घ्यायचा आहे या पद्धतीने. आणि नंतर पुन्हा तेच करायचं आहे आपल्याला, राईट साईडला एक गहूमणी आणि काळा मणी ओवून घ्यायचा आहे, लेफ्ट साईडला एक गहूमणी ओवून घ्यायचा आहे आणि लेफ्ट साईडची जी सुई आहे ती राईट साईडला असणारा जो काळा मणी आहे त्यातून पास करून दोन्ही साईडनी खेचून घ्यायचं आहे.
ह्या पद्धतीने आपल्याला पूर्ण डिझाईन रेडी करून घ्यायची आणि शेवटी आपल्याला दोन्ही सुया एकत्र करून एक गोल्डन मणी ओवून घ्यायचं आहे आणि पुन्हा दोन्ही साईडला काळे पिवळे मणी आपल्याला ओवून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला mangalsutra लॉक करायचं आहे. स्क्रू ओवून घेऊया आणि इथे 4-5 गाठी पाडायच्या आहेत. उरलेला जो धागा आहे तो कट करून माचीसने लॉक करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपलं mangalsutra रेडी आहे. माझ्या या चॅनलवर तुम्हाला हँडमेड मंगळसूत्राच्या डिझाईन्स पाहायला मिळतील. नक्की चॅनल सबस्क्राईब करा नवीन नवीन डिझाईन्स पाहण्याकरता आणि शेअर करा. Thank you.